Audio Jungle. Audio Jungle.
स्वतःवरचे नियंत्रण हरवलेला तो ब्राह्मण बुद्धांच्या शेजारी जाऊन बसला आणि बुद्धांनी त्यांच्याकडे बघितले. तेव्हा तो म्हणाला, बुद्धा, लोक तुझी स्तुती का करतात? तुला ज्ञानी समजतात. हे जर खरे असेल तर मला माझ्या प्रश्नाची उत्तर दे, असा ब्राह्मण गौतम बुद्धाला म्हणाला. बुद्ध शांतपणे उत्तरले, होय, नक्कीच, निसंकोचपणे मला तू प्रश्न कर, असे गौतम बुद्ध ब्राह्मणाला म्हणाले. तेव्हा काहीशा रागानेच ब्राह्मण बुद्धाला म्हणाला, कशाचा नाश केल्यावर माणूस सुखी होतो? कशाचा नाश केल्यावर माणसाला शांत झोप लागते? आणि तुम्हाला कोणत्या गोष्टीचा नाश करणे तुम्हाला आवडेल? असा ब्राह्मण गौतम बुद्धाला म्हणाला. बुद्ध म्हणाले, ए ब्राह्मणा, क्रोधाचा नाश केल्यावर माणूस सुखी होतो. क्रोधाचा नाश केल्यामुळे त्याला शांत झोप लागते आणि क्रोधाचा नाश करणे मलाही आवडेल, असे गौतम बुद्ध ब्राह्मणाला उत्तर दिले. बुद्धाचे उत्तर ऐकून तो थोडा शांत झाला व बुद्ध पुढे म्हणाले, अरे क्रोध आधी माणसाला मधुर वाटतो, अरे क्रोध आधी माणसाला मधुर वाटतो, पण क्रोधामुळे माणूस आंधळा होतो, क्रोधामुळे माणूस आंधळा होतो. त्या क्रोध व्यक्तीला योग्य अयोग्य फरक पडत नाही. त्या क्रोधाच्या चक्रात माणूस कधी फसून जातो हे त्याला स्वतःला सुद्धा कळत नाही. क्रोधाचा नाश केल्यावर मात्र माणूस डोळसपणे विचार करतो. यामुळे क्रोध सोडून माणूस सुखी होतो. म्हणून आपण सर्वांनी क्रोध सोडला पाहिजे. बुद्धाचे हे उत्तर ऐकून त्या ब्राह्मणाला समाधान वाटले. त्याला आपली चूक कळली. त्याने तथागताला क्षमा मागितली, मला क्षमा करा व मला योग्य वाट दाखवली याबद्दल तो बुद्धाला शरण गेला. तेवढ्यातच सारी हकीकत तेथील एका दुसऱ्या भारद्वाज ब्राह्मणाला समजली. त्यामुळे तो खूप चिडला आणि तो रागाने लालबुंद झाला. एका ब्राह्मणाने बुद्धाला शरण जाणे त्याला मुळीच पटले नाही. तो लगेच तथागताकडे गेला. क्रोधाने आंधळा झालेला तो ब्राह्मण असभ्य भाषेत, कठोर शब्दात शिवीगाळ गौतम बुद्धाला केली. तो इतका चिडूनही बुद्ध मात्र शांत राहिला. बुद्ध शांत बघून तो अधिकच चिडला आणि दोष देतच राहिला. बुद्धांनी मात्र मनाची शांतता न गमावता त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. आपण इतके कठोर अपशब्द बोलून सुद्धा बुद्ध शांत बघून आश्चर्य वाटले. काही वेळाने तो ब्राह्मण शांत झाला आणि खाली बसला. तो बुद्धांना म्हणाला, गौतमा, मी तुझ्यावर चिडलो, तुला अपशब्द बोललो, दोष दिले, तरी तू शांत कसा? बुद्धांनी शांतपणे त्याला विचारले, तुझ्याकडे कुणी मित्र, नातेवाईक, पाहुणे म्हणून येतात का? म्हणजे गौतम बुद्धांनी त्या ब्राह्मणाला विचारले की बाबा, तुझ्याकडे कुणी मित्र, नातेवाईक, पाहुणे म्हणून येतात का? यावर ब्राह्मण होय म्हणाला.
कधी कधी असे पाहुणे येतात. बुद्ध त्याला म्हणाले, मग तू त्यांच्यासाठी खाण्यापिण्याचे काही पदार्थ घरी करतोस का? यावर तो ब्राह्मण होय म्हणाला, हो करतो. त्यावर बुद्ध म्हणाले, तुझ्या घरी आलेल्या पाहुण्यांची जर ते पदार्थ स्वीकारले नाही तर ते कुणाचे होतात? जर आपण एखाद्याला जर पदार्थ बनवले आणि त्या पाहुण्यांनी जर ते स्वीकारलेच नाही तर तो पदार्थ कुणाचा होतात? तर तो ब्राह्मण म्हणाला लगेच, असे झाले तर ते पदार्थ माझेच होतात. बुद्ध म्हणाले, अगदी बरोबर. तू मला उद्देशून शिवीगाळ केलीस, अपशब्द बोललास, रागावलास, मी मात्र यापैकी काहीच स्वीकारले नाही. त्यामुळे जे तुझे होते ते तुझ्याकडेच राहिले. मी जर प्रत्युत्तर म्हणून चिडलो असतो, रागावून शिवीगाळ केली असती तर तुझे अपशब्द मी स्वीकारल्यासारखे झाले असते. मात्र मी तसे न करता शांत राहून तुझे काहीच स्वीकारले नाही. याचा अर्थ तुझा राग, तुझे अपशब्द, तुझी शिवीगाळ ही तुझी होती व तू तुझ्याकडेच राहिली. म्हणून हे ब्राह्मणा, मी शांत राहिलो. हे ऐकून या ब्राह्मणाला आपली चूक लक्षात आली. त्याला समजावत बुद्ध म्हणाले, क्रोधामुळे माणूस आंधळा होतो, आपली विचार करण्याची शक्ती हरवून बसतो. त्यामुळे जो इतरांवर चिडून अपशब्द बोलतो, रागारागात त्यांच्याशी भांडतो, शत्रुत्व ओढून घेतो, या सर्वांमुळे तो व्यक्ती दुःखी होतो. ज्ञानी माणूस मात्र हे जाणतो. त्यामुळे तो क्रोध करणाऱ्यावर चिडत नाही, अपशब्द बोलल्याने दुःखी होत नाही. क्रोध करणाऱ्यावर तो प्रेमाने मात करतो. ज्ञानी माणसाची सहनशीलता हाच त्याचा विजय असतो. त्यामुळे अपशब्द, शिवीगाळ सहन करून शांत राहतो. म्हणून हे ब्राह्मणा, कोणतेही कारण असो, माणसाने चिडू नये, दुसऱ्यांबद्दल अपशब्द बोलू नये, संयम गमवू नये, तुझे कल्याण हो. हे सर्व ऐकल्यावर त्या ब्राह्मणाने बुद्धांना वंदन केले आणि त्याला शरण गेला. अशा प्रकारे प्रत्येक वेळी बुद्धांनी शांतपणे अज्ञानाला ज्ञानाचा आधार, द्वेषाला प्रेमाच्या आधारे आणि उतावळीपणाला संयमाच्या आधारे जिंकले. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की क्रोध हा माणसाचा शत्रू आहे. क्रोधापुढे माणूस आंधळा होऊन इतरावर चिडतो, वाईट बोलतो, इतरांना शत्रू समजायला लागतो, या सर्वांमुळे दुःखी होतो. त्यामुळे कोणतेही कारण असले तरी माणसाने क्रोधित होऊ नये, इतरांना अपशब्द बोलू नये, असे तथागत गौतम बुद्धांनी त्याला सांगितले. म्हणजे कोणाही बद्दल आपण वाईट विचार करू नये. इतका मोठा थोडंसं का होईना पण त्याच्यातून मी तुम्हाला धम्मज्ञान देण्याचा प्रयत्न केले. आणि आपला धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली आपल्या पदरात टाकला. आणि आपला धम्म एवढा सरळ आणि सोपा आहे, जो त्या मार्गाने आणि धम्माने चालेल त्याचं कधीही भलं होणार आहे, त्याचं कधीही चांगलं होणार आहे. म्हणून जाता जाता एवढंच बोलते की बुद्धाच्या धम्मामध्ये समतेचं पीक येतं, बुद्धाच्या धम्मामध्ये समतेचं पीक येतं, प्रज्ञाशील करुणेनं जीवनाचं सोनं होतं, प्रज्ञाशील करुणेनं जीवनाचं सोनं होतं. मला इथं बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.
लग्नाच्या वाटचालीसाठी अजून शुभेच्छा.
आदरणीय प्रभेताईंनी भगवान बुद्ध तसेच ब्राह्मणाची आपल्या जे सहा विकार आहेत त्यापैकी क्रोध या विकारावर नियंत्रण कसे मिळवावे आणि क्रोधाचे दोष, क्रोधाचे तोटे आणि फायदे हे त्यांनी आपल्या या कथेमधून सांगितलेले आहे. तसेच त्यांनी एक सुंदरशी कविता सुद्धा सादर केलेली आहे. यानंतर मी श्री खंडारे सर
शरणताई घेऊ आणि सर आभार प्रदर्शन करू.
काही बोलायचं
नाही, आणि नंतर बोलतो ना विषय.
तर यानंतर सरणताई घेऊ आणि त्यानंतर
आभार.
आभार प्रदर्शन
तुम्ही करा. नाही, तुम्ही जबाबदारी नाही, नाही, त्यांची जबाबदारी आहे.
सर्वांनी
हा, त्यांचे आभार माना. ताई, शरणताई, ताई, शरणताई सुरू करा. शरणताई घेतल्यानंतर.
तथागत गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय बुद्ध.
जय. जय. कार्यक्रमाची सांगता होण्याच्या अगोदर म्हणजे सर्वांचा मनापासून अभिनंदन आणि कौतुक. आणि तुमच्या बरोबर कोणताच कार्यक्रम सर्वात प्रथम तुमचं स्थान आहे. त्यानंतर ज्या कुटुंबाने आज मनापासून ही जबाबदारी स्वीकारतो. मी बघत आहे, म्हणजे कालपासून हे दोन्ही कुटुंब इतके मनापासून या परिसराला साफसफाई करणं, सजावट करणं, आज सकाळी 7:30 वाजतापासूनच फुग्याची सजावट, रांगोळीची सजावट, परिसर स्वच्छ, पुन्हा पुन्हा परिसर रात्री स्वच्छ होता, पुन्हा सकाळी केला. तर मित्र, ही आहे मनापासून अतिशय धम्माची चळवळ. तर या कुटुंबाला त्यांचं जीवन पुढचं मंगलमय हो, त्यांच्या येणाऱ्या कुटुंबावर कोणतीच अडचण येऊ नये अशी तथागताची चरणी प्रार्थना करतो. त्यानंतर या दोन्ही कुटुंबामधून एका कुटुंबाचा आज लग्नाचा वाढदिवस आहे आणि आमचे वनपाल तायडेसाहेब यांचा सुद्धा लग्नाचा वाढदिवस आहे. या दोन्ही कुटुंबांना यांचं आयुष्य दीर्घायुष्य लाभो अशी तथागत चरणी प्रार्थना करतो. त्यानंतर आपल्या बौद्ध धर्मासाठी सर्वात महत्त्वाचा उद्याचा दिवस आहे, बौद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा. आज ज्या पद्धतीनं आपण इथं जमलो याच्या दुपटीनं सकाळी 8:30 वाजेपर्यंत सर्वांनी आपल्या विहाराच्या परिसरामध्ये या आणि ज्याला काही ज्या ज्या गोष्टी होतील, म्हणजे आपल्याला सुजातांनी कोणतीही गोष्ट चांगली होण्या अगोदर ती गोडपासून जर सुरुवात झाली तर खूप महत्त्व आहे. आणि या धम्मामध्ये तथागताला सुजातांनी खीर पाजून ज्या गोड गोष्टी सुरुवात केलेली आहे आणि त्यांना आता सांगितलं की क्रोध अशा ठिकाणी विसरा, हा कुठंच तुमच्या कामाचा नाही आयुष्यामध्ये. तथागताचा धम्म इतका सोपी आणि साधा आहे की तो 6 वर्षाच्या बाळाला कळते, पण अनुकरण मात्र 80 वर्षाचा म्हातारा सुद्धा करू शकत. म्हणून आपला जो धम्म आहे हा कृतीयुक्त आहे, भाकड कथेवर आपण आधारित नाही. अनुकरण आणि कृती त्यामध्येच आहे. शील म्हणत असेल, जोपासत नसेल तर त्याचा अर्थ काहीच नाही. म्हणून धम्म इतका सरळ आणि सोपी आहे की 6 वर्षाचा बाळाला कळते, पण मात्र पालन 80 वर्षाचा म्हातारा सुद्धा करू शकत नाही. त्यासाठी आपली वाटचाल आहे. तर मी सन्माननीय भविष्यमान कांबळे साहेबांना अशी विनंती करतो की त्या कुटुंबाचं ते आभार प्रदर्शन करतील आणि उद्याच्या सूचना अतिशय काटेकोरपणे पालन करतील अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती.
खंडारे सर हो, खंडारे.
बोलता.
सर्वांना जय भीम.
नाही.
दर रविवारला चला बुद्धविहाराला या उपक्रमाची आज रविवारची जबाबदारी माननीय आमचे मोठे बंधू कांबळे सर तसेच मोठे बंधू प्रभे सर यांच्या कुटुंबाची होती.
आपल्या दानपेटी, त्या दानपेटी आपण 1 रुपयाही सुद्धा आपण दान नाही. इतरत्र आपण पाहतो, त्यांचे कपाटात 10-10 दिवसपर्यंत निरमाणाची वेळ पडतो.
ती जबाबदारी त्यांनी आज स्वीकारून धारणी येथील आपले विश्वशांती बौद्ध विहार येथे जो कालपासून त्यांनी पूर्ण वेळ दिला आणि आज प्रभेताईंनी आपल्याला तथागताचे जे विचार, जी वाणी आपल्याला ऐकविली, त्या वाणीमध्ये क्रोध, सरांनी सांगितले त्याप्रमाणे 10 पारमितापैकी क्रोध ही एक पारमिता आहे.
आपण याच्यामधून काहीतरी घ्यायला पाहिजे, काहीतरी घेतलं पाहिजे, काहीतरी आपल्याला लक्ष बौद्ध महासंघाच्या अचानक आपल्याला मिळालं पाहिजे. त्याकरिता आपण काहीतरी उपयोग आणि केलं या बुद्ध विहाराच्या दान कपाटात किंवा कोणत्याही गोष्टीचा थोडासा आपला हातभार की नाही नाही.
त्या क्रोधावर जर आपण जीवनामध्ये विजय मिळवला तर आपले जीवन, आपला संसार खूप असा सुखाचा जाऊ शकतो. ते विचार जर आपण आत्मसात केले तर ते विचार सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या विचारसरणीने आपण जीवन मार्ग व्यतीत केला तर ते विचार आपण घेऊन आपले जीवन सुखी करू शकतो.
नाही, 2-3 झालं ते तुम्ही घेऊन यायचं तुम्ही म्हणून यायचं का? आणि ते 2-3 गावाला
या विचाराबद्दल सर्वप्रथम प्रभेताईंचे, सर्व प्रभे कुटुंब तसेच कांबळे यांच्या कुटुंबाचे आज विश्वशांती बुद्धविहार सर्व उपासक तथा उपासिका यांच्यातर्फे मी आभार मानतो.
लावू शकता, हे सुद्धा.
आणि उद्या आपल्याला येथे आपल्या बौद्ध धर्मामध्ये सर्वात महत्त्वाचा जो आपण सण साजरा करायचा असतो तो म्हणजे वैशाख पौर्णिमा. या पौर्णिमेलाच तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला. तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी तथागत महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. असा हा वैशाख पौर्णिमेचा सण आपण बौद्ध धर्मामध्ये आणि भारतातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये हा तथागत गौतम बुद्धांचा वैशाख पौर्णिमेचा दिवस पूर्ण उत्साहामध्ये आपण साजरा करत असतो. तो उद्याचा वैशाख पौर्णिमा आपण सर्व मिळून येथे साजरी करणार आहोत, तर त्यासाठी आपण सर्वांनी उद्याला यायचे आहे. आज आपण सर्वजण येथे आलात त्याबद्दल विश्वशांती बुद्ध विहार धारणीतर्फे मी नितीन कांबळे सर्वांचे आभार मानतो आणि प्रभे सर आणि कांबळे सर यांनी अल्पोहाराची इथे व्यवस्था केलेली आहे, ती सर्व मिळून आपण इथे ग्रहण करूया. एवढे बोलून सर्वांचे आभार मानतो आणि मी येथेच थांबतो.
नाही, कॅमेऱ्याच्या समोर उभा राहिला फोटो काढतो.
हा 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 इकडे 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 इकडे.
उपासक उपासिका यांना
इकडे. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
प्रभे तसेच कांबळे परिवाराची विनंती आहे की त्यांना बाहेर अल्प उपहाराची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
मी रामटेके आहे आणि आपल्या इथे अमरावतीहून आलेलो आहे. आणि आज आपण जो अतिशय मेळघाट दुर्गम भागामध्ये हा जो धम्माचा सोहळा चांगल्या तऱ्हेनं पार पाडत आहात, त्याचं मी व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे आणि GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलवर हे सर्व लोकांना आपण दाखवू की अतिशय दुर्गम भागामध्ये आपण हा सोहळा केला आहे. खरंच मी आभारी आहे आपल्या सर्वांचा. रामदेव माझं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवर बघा तुम्ही, तुम्हाला दिसेल सर्व.
अच्छा अच्छा, बर. आपल्या या उपक्रमाला रामटेके साहेब हे उपस्थित झालेले आहेत, त्यांचे स्वागत आपले भारसाखळे काका हे करतील अशी मी त्यांना विनंती.
नाही. ते दुसरी आहे. या GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनल बघायचं, त्याच्या सर्व विषय जेवढे काही आपण आंदोलन करतो पूर्ण भारतभर, बुद्ध कृतीपासून सर्व.
आमची सर्वांची विनंती अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही धारणीत असाल तर आमचं एक व्हिडिओ शूटिंगचं काम करत जा. जेव्हा धारणीत येतात.
त्याच्याकरता.
चला. चला सगळे.
रामदेव साहेब, नाश्ता.